प्रभाग क्रमांक 3 मधील घोंगडे वस्तीत घरोघरी भाजप सदस्य नोंदणी अभियान भाजपा नेते बाबुराव जमादार यांच्या वतीनं सुरू करण्यात आलं आहे.
भारतीय जनता पक्षानं राज्यव्यापी विशेष भाजप सदस्य नोंदणी अभियान सुरू केलं असून सोलापुरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे ज्येष्ठ नेते बाबुराव जमादार परिवार आयोजित भाजप सदस्य नोंदणी अभियानाची माजी सभागृह नेते संजय कोळी यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 3 मधील घोंगडे वस्ती परिसरातील विशेष चौकात आणि घरोघरी जाऊन भाजपचे कार्यकर्ते अधिकाधिक सदस्य नोंदणीसाठी परिश्रम घेत आहेत. याविषयी अधिक माहिती बाबुराव जमादार यांनी दिली. भाजप सदस्य नोंदणी घोंगडे वस्ती, सोनानगर, गणेशनगर, मुनाळेबोळ, बसवनगर, किरीटेश्वर मठ आदी ठिकाणी करण्यात येत आहे. या अभियान प्रसंगी नागनाथ खटके, मनोहर दासरी, चंद्रकांत कोळी, आनंद गुजले, युसुफ इनामदार, रवी कावळे, उमेश जमादार, वैभव हब्बा, सिद्धू कानगंटी, रवी कोळी, सुनील चौडे, तुकाराम पैदोलू, चंद्रकांत गंधाळ, पप्पू जोशी, हळैया गडदावरू, सुमित कोठे, ओम कावळे, अभि नाईकवाडी, चंदू कोळी, राजेश कावळे, वीरेश कोणे आदींची उपस्थिती होती.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये घोंगडे वस्ती या ठिकाणी बाबुराव अण्णा जमादार, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आज घोंगडे वस्ती भागामध्ये प्रत्येक घरी जाऊन त्यांचे कार्यकर्ते जाऊन या ठिकाणी सभासद करण्याचा या ठिकाणी सगळे कार्यकर्ते घरोघरी गेलेले आहेत. आज देशभरामध्ये 5 तारखेला सगळ्या सोलापूर शहर उत्तरमधून या ठिकाणी सभासद नोंदणीचं अभियान या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये बाबुराव अण्णा जमादार यांच्या वतीने या ठिकाणी सभासद नोंदणी चालू केलेली आहे.